आज ना मी सचिनच्या टिफिनसाठी पोहेच बनवलेले आणि पोहे का बनवलेले याचं रिझन तुम्हाला पुढं माहीत पडणच आहे. आणि मला मजबुरीमध्ये पोहे बनवायला लागले. त्याच्यासोबत मी ना ती आलू शेव असते ना ती दिलेली वरती टाकून खायला. ॲपल आणि काकडी गाजर तर रोज असतंच एक फ्रूट आणि ते. त्यानंतर इथं चहा पण ठेवलेली. नंतर त्यांचा टिफिन पॅक करून झालेला आणि मग टिफिन मी जागेवर ठेवून नंतर क्रिशाचा क्लास ऑलरेडी चालू होऊन गेलेला 7 वाजता. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर काल काही मी व्लॉग नव्हता टाकला. ॲक्च्युली ना काल म्हणजे मला थोडंसं बरं पण नव्हतं आणि लेझी लेझी वाटत होतं, मग त्याच्यामुळे ना मी काही शूट नाही केला आणि असं काही खास केलं पण नाही. तर म्हटलं आज मी ना व्लॉग शूट नाही करत. आणि क्रिशाचा ऑनलाईन क्लास आहे, त्याच्यामुळं ती आहे ना तिचा 1:30 वाजेपर्यंत क्लास चालतो. मग मला दुसरं काही असं एक्स्ट्राच लई करता येत नाही, जास्त आवाज वगैरे किंवा असं दुसरं काही जमत नाही. तर मी फक्त आहे ना जे आपलं डेली रुटीन आहे ना, कचरा पोतं कपडे ते सगळंच केलेलं. आणि आज पण तसंच झालं. आणि काल ॲक्च्युली काल मी व्लॉग नव्हता केला. काल काय झालं माहिती आहे का, सचिन ना टिफिन घेऊन गेलेले ना, तर त्यांची माहिती आहे ना काचेचे टिफिन मी तुम्हाला दाखवलेले, दोन्ही टिफिन म्हणजे फुटले त्यांच्याकडून. तर मी ना त्यांना भाजी दिली ना, तर त्यांनी काय म्हणते जेवण झाल्यावर डब्यात थोडं मी सांगितलेलं, म्हटलं पाणी टाकून विसळत जा, मग ते घरी येतं ना तर संध्याकाळी स्मेल येते म्हटलं आंबट आंबट असं, कारण दिवसभर ते पॅक राहतं ना. तर त्यांनी <laughs> जेवण झाल्यावर ना डब्बा विसळत असं नाही ना, आणि मी कणसार बनवलेला ना लापशी, तर मी तो एका डब्यात भरून दिलेला, म्हटलं सगळ्यांना प्रसाद द्या म्हणून असं रामनवमीचा. तर ते डबा पुसत होते, ते असा टिश्यूने पुसत असं ना, तो ओला असा ना तर हातातून त्यांच्या सटकला. आता खाली त्यांनी तो लापशीचा डब्बा ठेवला होता आणि वर तो हातातून पडला आणि त्या लापशीच्या डब्यावर पडला, तर दोन्ही डब्बे फुटले बोला. आणि त्याच्या आधी ना अजून एक डब्बा होता, छोटा होता, तो मी त्याच्यामध्ये बी फ्रूट द्यायची, तो पण डब्बा त्यांनी आधी फोडलेला. म्हणलं मग एक पी डब्बा राहिला नाही आता. तर त्याच्यामुळं आज आहे ना मी त्यांना पोहे दिले, कारण असे टिफिनच नव्हते माझ्याकडं असं वेगळं वेगळं सगळं देऊ. तर मग म्हटलं आजच्या दिवस मी पोहे, मग बाहेर जाऊन आता आहे ना डबे घेऊन यायला लागेल त्यांच्यासाठी. आणि ते डबे माझे लई फेवरेट होते, कारण मस्त काचेचे होते, पातळ काच होती ते, एकदम जाड नव्हते, जागा पण कमी लागायची. आणि मग ते बोलत होते काय माहिती ते लोक आहे ना ओव्हनमध्ये गरम करून खातात ना, तर म्हणे त्याच्यामुळं. म्हटलं तसं तर नाही, आता बरेच वर्ष झालेलं त्या डब्यांना, एक वर्ष झालेलं म्हणजे. तर म्हटलं जाऊ द्या काही नाही, आता आपण परत दुसरे घेऊन येऊ, त्या शॉपमध्ये जाऊ आणि सेम डबे आणू. माझे लई फेवरेट होते ते, मस्त क्यूट छोटे छोटे होते, व्यवस्थित एक माणसाचं जेवण त्याच्यात परफेक्ट यायचं असं झालं. तर म्हणून आज मी त्यांना पोहे बनवून दिले. आणि आत्ता आहे ना क्रिशाचा क्लास वगैरे संपला, मी सगळं काम आवरलं आणि आमचं जेवण पण झालं. मग पोहे होते ना, तर क्रिशाने पोहेच खाल्ले. मी पण सकाळी नाश्ता करेल होता ना, तर मला लई भूक नव्हती. तर रात्रीचा वरण भात होता ना, तर मग मी वरण भात गरम करून खाल्ला आणि तिला पोहे दिले. तर मग मी आहे ना ऑनलाईन थोडं आहे ना फ्रूट आणि ते मागवलं, ऑफर होती, तेलावर ऑफर होती, मग दुधावर होती, तर मी ऑर्डर केलं. म्हटलं ऑफर आहे तर ऑर्डर करते. असं शुक्रवारपासून तशी पण इकडे आहे ना ऑफर लागते, फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे अशा 3 दिवस फ्रूट व्हेजिटेबल त्याच्यावर ऑफर असते. तर मी आहे ना शेपूची भाजी, पालक मी तुम्हाला दाखवती म्हणजे. तर मी ऑर्डर केलं तर तो ऑर्डर द्यायला आला. तर इकडं काय ना केरळचे म्हणजे जे मद्रासी लोक आहे ना केरळ, ते जास्त आहे. तर त्यांना असं ते ना त्यांचीच लँग्वेज डायरेक्ट बोलतात, असं हिंदी वगैरे नाही बोलत. आता त्यांनी ना ऑर्डर दिली आणि एक तर आहे ना मी सकाळी ऑर्डर केली तर आत्ता आली ऑर्डर, म्हणजे आठवण नाही मी असं काय काय ऑर्डर केलेलं. तर बिल मी पे केलं, कार्डनी पे केलं आणि बिल वगैरे घेतलं. आणि मग मी असं दरवाजा बंद करत होती तर तो बोलतो डिल्लीव इल्ले, डिल्लीव इल्ले. मी म्हणलं हा काय दिल दिल काय करू राहिलं, मला 2 मिनटं समजलंच नाही. मग आहे ना मग माझी टूप पेटली, कोणला अरे हा शेपूच्या भाजीला ना इंग्लिशमधून डील बोलतात, DILL असं. तर तो बोलत होता का म्हणजे डिल्लीव इल्ले म्हणजे नाही आहे, असं नाही भेटली. मग माझी टूप पेटली, तो दोनदा तीनदा बोलला ना, तर मी त्याला विचारू what what म्हटलं हा काय दिल दिल करू राहिला. मग बोले डिल्लीव इल्ले मॅम. मग मी समजले, मग म्हणले it's okay no problem. तर मला क्रिशा पण नाही, ती खेळायला गेली नाही तर तिला लगेच माहीत पडतं, ती ना तिचे फ्रेंड आहे ना इथं आजूबाजूला, तर तिला आहे ना लँग्वेज माहीत पडती का हा इल्ले म्हणजे हे. आता डील म्हणजे तिलाही काय माहिती माहिती आहे की नाही. म्हटलं चल थोडेसे इंग्लिशने तर मला बचवलं, नाही तर मी काय कायच करत राहिले असते असं आहे. तरी तो दोनदा तीनदा बोलला ना, मग माझी टूप पेटली. तर म्हटलं इल्ले तर इल्ले, म्हटलं जाऊ दे काही नाही. <laughs> तर म्हटलं it's okay no problem. अशी गोष्ट झाली माझ्यासोबत. तर आता हे सगळं मी मागवलं आहे ना ते फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि मी आंबे पण मागवले तर पाण्यामध्ये ठेवते जरा. काल ॲक्च्युली मी आहे ना काय बोलत्या मँगो डिलाईट बनवलेलं आणि ना मी मँगो डिलाईट बनवलं आणि पिले ना, तर मला आहे ना तिकडं आमच्या तिकडं बडोद्याला लग्नांमध्ये ना असं उन्हाळ्यात लग्न होय ना तर ते मँगो डिलाईट बनवते, सेम टेस्ट आली तर मला एकदम ती लग्नाची आठवण आली. किती दिवस किती वर्ष झाले आम्ही कोणाच्या लग्नातच नाही गेले, तर लग्नाचं जेवले बी नाही आहे. तर मग आहे ना म्हटलं मी परत आंबे मागवले आज सचिनला बनवणे, आज नाही तर उद्या. तर म्हटलं थोडेसे पिकतीन पण थोडेसे कच्चेच मागवले, तर मी तुम्हाला दाखवते. हे राहिलं पा शेपूची भाजी दिली त्यांनी आणि मग ते सॉरी पालकची दिली आहे आणि शेपूची नव्हती, म्हणजे तो असं करत होता इल्ले इल्ले. म्हटलं बापरे. हे राहिले मी आंबे मागवले ना, आता यांना मस्त पाण्यामध्ये ठेवणार मी. अर्धा किलोमध्ये 4 आले, छोटे छोटे ना. मग संत्रे मागवले, हे संत्रे खूप छान येतात, पाकिस्तानी संत्रे, पण लय मस्त लागतात. 3 दिरहमचे आले. आणि काकडी आहे, अजून काय गड्या मला याद बी नाही राहिलं. शिमला मिरची आहे, त्याच्यानंतर मी हे मागवलं सोयाबीन वडी. फक्त मसाल्याची ना नाही, आपण उकळवून घ्यायची पाण्यामध्ये. मी केल्यावर तुम्हाला आहे ना दाखवणे. आणि मस्त मसाल्यामध्ये फक्त फ्राय करायची. माझ्या पप्पाला पण लय आवडती. आणि टॉमॅटो संपलेले तर टॉमॅटो मागवले, थोडेसे बटाटे खाली काकडी. आणि हे तेलावर ऑफर होती तर 1.5 लिटरचं मी तेल मागवलं आहे. आणि दुधावर पण ऑफर होती. चार किती तसं आहे ना 17 ते 18 दिरहमला भेटतं, तर हे मला 13 दिरहमला भेटलं. आणि तेल पण 10 दिरहमचं 1.5 लिटर आलं. तर हे सगळं मी मागवलं आणि मला डील नाही भेटली. <laughs> डील इल्ले <laughs> बापरे.
कापायला पडत नाही.
इकडं मी पाणी घेतलं आहे आणि बघ किती छान आंबे आले है ना ग.
हा.
स्मेल लई छान येते. क्रिशा पण खेळून आली.
मला एक दे ना.
लिहिलेलं केसर होतं तिथं, पण स्मेल तर वेगळीच येते, काय माहिती.
मला पण
केसर आंब्याचा आकार असा नाही राहत ना. थांब ना पिल्लू, पाण्यात ठेवायचं म्हणजे तुला पाण्यात टाकायचं आहे.
मला स्मेल करायचंय.
हां टाक, हळूच टाक. थांब थांब, पाणी लई जास्त झालं. टाक, बस बस. जग कम पड गया. असं ठेवते नाही का. इकडं चिक असतो ना साईड मागच्या बाजूनी. आणि पालकची भाजी मी इथंच ठेवली, संध्याकाळी मी बनवणार. पालकचं काय माहिती आता विचार करते. डाळ पालक बनवू का आज.
ओके.
आणि आता क्रिशाचा project बनवायचा आहे.
project
आता क्रिशाने इकडं साहित्य घेतलं आहे सगळं. मी तिला सांगितलेलं मी भांडे घासते तोपर्यंत घेऊन ठेव.
मी सांगते.
आधी मला व्हिडिओ दाखव, चल तू काय बनवायचं आहे नेमकं माहिती नाही मला. तिचं चाललं आहे.
पुल्ली बनवायचे, पुल्ली.
बॉटल पुल्ली म्हणजे काय, विहीर?
नाही.
मग
तुम्हाला व्हिडिओ बघ ना, एक मशीन येते.
ओ दाखव, मी तर विहीरच समजू राहिले व्हिडिओ मला. आणि क्रिशूचं आम्ही नवीन टॅब घेतलेलं, दाखव गं. हे बघ त्याच्यामध्ये अशी लाईन येते. आणि ना जास्त म्हणजे घेऊन आम्ही ठेवलेलं असं का ती फोर्थमध्ये जाईल ना तर तेव्हा आम्ही देऊ,
How to make a pulley.
तेव्हा आम्ही यूज करू असं. तर काय माहीत त्याच्यावर वजन ठेवलं गेलं का काय झालं, त्याला अशी लाईन आली. आम्ही गेलेलो पण तिथं शॉपमध्ये, पण ते लोक असं बोलले का तुम्हाला आहे ना सर्व्हिस करतात ना तिथं जायला पडन आहे आणि तिथून रिपेअर करायला पडन आहे. पण आम्ही नाही गेले, म्हटलं बघू जोपर्यंत चालन तोपर्यंत चालन आहे. ते लाईनीचं असं असं येतं ना व्हिडिओ वगैरे, तुला म्हणजे तुझ्या ऑनलाईन क्लास घेते काही त्रास नाही होत ना त्या लाईनीचा?
होतो, पण ते जेव्हा प्रेझेंट करतात ना मॅडम काही, तर ती लाईन मुळे मला दिसत नाही काय आहे.
पण लई त्रास होतो का? पण ऑनलाईन रोज नाही राहणार ना, है ना? It's okay.
Next Friday असणार आहे.
हां हां, तर हे तर आत्ता याच्यामुळं 3-4 दिवस होते. चला आता मी व्हिडिओ बघून घेते आणि मग बनवते, है ना? मग दाखवत तुम्हाला बनवून झाल्यावर.
आता इकडं क्रिशा सामान तर सगळं गोळा करून घेऊन आलेली, पण तिला काही असं व्यवस्थित कटिंग वगैरे नाही करता येत, तर कटिंग वगैरे मी करून दिलं तिला व्यवस्थित राऊंड वगैरे असं, कारण नाही तर तिने लय उशीर लावला असता एकटीने. आणि ना असं बॉटलचं झाकण वगैरे त्याला सगळे होल वगैरे पाडायचे होते आणि एकदम कट टू कट तिला कट नाही करता येणार ना, म्हणून मग मी ना तिला सांगितलं मी कट करून देते आणि तू चिटकवून घे. मग मेणबत्ती ते सगळं तिलाच मी काम सांगत होती, मी फक्त एका जागेवर बसल्या बसल्या केलंच आहे. आणि लास्टला हे असं तयार झालं. आपण विहिरीतून पाणी नाही काढत ते वाला प्रोजेक्ट होता त्यांचा सायन्सचा, तर फायनली ते बनलेलं. भाई दिवसभर सगळ्यांना दाखवत फिरत होती. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ झाली आहे, 6 वाजत आले, पण एवढं मस्त वातावरण आहे बाहेर. आणि मी आहे ना थोडा वेळ म्हणजे क्रिशाच प्रोजेक्ट आणि ते बनवून झालं ना, तर मग थोडा वेळ मी आडवी पडलेले, कारण ती तर खेळायला गेली पोरींबरोबर आहे. 1-1:30पर्यंत क्लास होता, मग नंतर तिचा प्रोजेक्ट बनवला, ते सगळ्यांना घेऊन आली, प्रोजेक्ट ब्रोजेक्ट दाखवलं, मग परत खेळायला गेली. आणि आता 2 दिवस उद्या सुट्टी, म्हणजे उद्या आणि परवा तिला शनिवार रविवार. बाहेर पाय एवढे पोरं खेळतात ते फुटबॉल एवढे, म्हणजे काय माहिती इथं जागा आहे ना आमच्या इथं समोर त्या साईडला काम चालू आहे ना, तर इकडं पार्किंग नाही करून देत गाड्यांची, तर इकडं जागा आहे ना, तर सगळ्या बिल्डिंगमधले पोरं इकडे येतात खेळायला. आणि आज मी थोडी मोठी टिकली लावली ना, तर जरा वेगळी वेगळी दिसते. मी तुम्हाला दाखवते सगळे पोरं बाहेर कसे खेळतात ते. आणि मी स्वयंपाकाला ऑलरेडी ना आता सुरुवात करणार आहे. डाळ पालक बनवती मी, भात आणि ती सोयाबीन वडी बनवणार आहे तोंडी लावायला, फक्त चपात्या वगैरे नाही बनवणार मी. आणि थोडंसं पीठ आहे फ्रीजमध्ये 1-2 चपात्यांचं, तर मग सचिनपुरती चपाती बनवणे. मला डाळ पालक आवडते, म्हणजे मी भात आणि डाळ पालकच खायले, आणि क्रिशाला पण आवडती. तर चला आधी मी तुम्हाला खालचा नजारा दाखवते आणि मग आपण किचनमध्ये जाऊया. हे बघा, फक्त चिल्लर पार्टी खाली, फक्त सगळे एवढे आहे ना सेम अशा लाईनीत बिल्डिंग आहे आणि सगळ्या बिल्डिंगचे पोरं इकडे येतात खेळायला. मस्त. आणि वातावरण एवढं गार आहे आणि 6 वाजले तरी किती उजेड आहे, वाटतच नाही का 6 वाजत आले. एकदम मस्त उजेड आहे, वातावरण मस्त आहे, गार, बिलकुल गरम नाही होते. इकडे मी मस्त डाळ घेतली आहे आणि 3 डाळ घेतल्या आहे मी, मसूर, मूग आणि तुरीची डाळ सेम क्वांटिटीमध्ये. आता याला आपण वॉश करून घेणार आहे. इकडे छानपैकी मी डाळ धुवून घेतली 2-3 पाण्याने. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे शेंगदाणे, टोमॅटो आणि पालकची भाजी मी ऑलरेडी स्वच्छ धुवून कट करून ठेवलेली, बारीक पाणी निथळायला. थोडीशी ना माती होती, तर पालकची भाजी आपल्याला ॲड करायची आहे. आणि मस्त आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, जास्त नाही पाणी टाकायचं आहे, अर्ध्या ग्लासच्या थोडं वर पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि आता आपण ही कुकरला लावून घेणार.
मस्त कुकरमध्ये ठेवायचे आपल्याला आणि 3 ते 4 शिट्ट्या करायच्या आहे आणि मग गॅस बंद करून स्वतःला हवा रिलीज करून द्यायची आणि मगच कुकर ओपन करायचा आहे. अशी अगदी हवा काढून नाही घ्यायची डाळ, मस्त मग मऊ लुसलुशीत शिजती. आणि तुम्ही बघू शकता इथं डाळ किती मस्त शिजलेली. मी 3-4 शिट्ट्या होऊन दिलेल्या आणि त्याच्यानंतर आहे ना गॅस बंद करून कुकरला आहे ना असं थंड होऊन दिलेला आणि मग ओपन केलेला. तर कशी एकदम मऊ डाळ शिजलेली, भिजतही नव्हती घातली, ॲज it is मी डाळ ठेवली होती. आणि यात ज्या तिन्ही डाळ यूज केल्या आहेत त्या पटपट शिजतात. आणि मी इथे ना लसूण आणि एक हिरवी मिरची कुटून घेतलेली. आता मी परत इंडियाची मिरची आणली तर ती लई तिखट आहे म्हणून मी ना एकच टाकली. इथं मी फोडणीसाठी आता तेल घेतलं आहे. तुम्ही लोक तुपातसुद्धा फोडणी करू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि मग जिरे टाकले, जिरे मस्त आहे ना तडतडून द्यायचे आणि थोडेसे जास्तच टाकायचे. नंतर जे आपण अद्रक आणि हिरवी मिरची कुटून ठेवली ती टाकायची, थोडंसं हिंग टाकायचं. कोणतीही डाळ असो डाळीमध्ये हिंग टाकायचंच, कारण असं बोलतात का डाळीने ना गॅस होतो ना, तर हिंगामुळं त्रास नाही होत आणि छोट्या बाळांना पण चांगलं असतं. थोडीशी हळद टाकली आणि धना जिरा पावडर टाकली थोडीशी, थोडीशी लाल मिरची, कश्मीरी लाल मिरची, सगळे मसाले जे पण मसाल्याच्या डब्यात असेल ना थोडे थोडेसे तुम्ही टाकू शकताय. आणि हा मद्रास मसाला आहे, मी ना हिरवी मिरची ऑलरेडी टाकलेली नाही, एक ती लई तिखट होती म्हणून मसाले थोडे थोडे टाकले. आणि ना मग मस्त डाळ टाकायची आहे आणि मस्त एकदम फोडणी बसलेली, अगदी ठसकाच झालेला, अशी मस्त फोडणी बसलेली. आणि पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आपल्याला, घट्ट पातळ तुम्हाला जशी डाळ आवडत असेल ना, कोणाकोणाच्या घरी नाही पातळ डाळ आवडती, कोणाकोणाला घट्ट डाळ आवडती, पण आमची तर म्हणजे मला तर घट्टच आवडती. आणि काही म्हणजे भाजी चपाती असल्यावर ठीक आहे आपण पातळ डाळ बनवू शकतो चुरून मुरून खायला, पण नुसतं भात आणि डाळ असेल तेव्हा ना घट्टच बनवायची मस्त डाळ. आणि मग मस्त मीठ टाकलं चवीनुसार आणि ना मस्त खळखळा उकळी येऊन द्यायची, कमी गॅस ठेवायचा, चांगली उकळून द्यायची 10-1 मिनटं आणि मग गॅस बंद करायचा. आणि वरून आहे ना तुम्ही लसणाची फोडणीसुद्धा टाकू शकता याच्यावर. बघा इकडं मस्त मी खळाखळा उकळून घेतली डाळ, इतकी जबरदस्त म्हणजे टेस्टी झालेली. पण उशिरा जेवलो ना आम्ही तर मग एवढी जास्त नाही खाल्ली, मी मापातच जेवले थोडंसं, आम्ही 10 वाजता जेवलो पार. मग डाळ आणि ते बनवल्यानंतर ना मी देवपूजा वगैरे करून घेतली. आणि इथं मग आहे ना मी सोयाबीन गरम पाण्यामध्ये ठेवलेली, फक्त पाणी कोमट करून घ्यायचे आपल्याला मीठ टाकून. आणि तुम्ही हळदसुद्धा टाकू शकता, पण मी हळद नाही टाकली, फक्त मिठाच्याच पाण्यात जरा कोमट पाणी करायचं आणि ना सोयाबीनचे जे काय बोलतात तुकडे असतात ना ते भिजवून घ्यायचे जरा मीठ थोडं जास्त टाकून, आणि मग नंतर पिळून घ्यायचं. म्हणजे ना काही काही सोयाबीनच्या याच्यामध्ये ना स्मेल पण येते ना, तर ती नाही येत याच्यातून, तशी पण नव्हती येत, पण मी करून घेतलं असं. आणि क्रिशा जाते आत्ता स्केटिंग करायला आहे ना.
माझी फ्रेंड पण आहे इकडे.
कोण? का तू?
हा काकू.
ती पण घालून आली ग.
हा, ती पण.
व्यवस्थित लावा फिट्ट.
हा. After long time you are wearing your skates, right, Krisha?
हा.
बघा मग इकडं आहे ना थंड करून घेतली, आपल्याला हाताने पिळता येईल अशी. आणि मग आहे ना पाणी काढून टाकायचं आणि थोडीशी हाताने पिळून घ्यायची, एकदम कोरडी नाही करायची, थोडंसं पाणी ना त्याच्यामध्ये राहून द्यायचं. त्यानंतर आहे ना एका वाटीमध्ये ना सगळे मसाले घ्यायचे तुम्हाला जे आवडतात ते. तर मी इथे ना हळद घेतली, धनाजिरा पावडर घेतला, लाल मिरची घेतली, ही काश्मीरी मिरची आहे, याने फक्त कलरच येईल, तिखट नाही होणार. आणि हा मद्रास मसाला आहे तो मी 1-1.5 चमचा घेतला. आणि थोडीशी मी इथं जिरा पावडर टाकली होती. तुम्ही चाट मसाला किंवा अजून तुम्हाला कस्तुरी मेथी जसा फ्लेवर द्यायचा असेल पुदिन्याची पावडर टाकू शकता ते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि ना मस्त पाणी टाकून एक स्लरी आपल्याला बनवून घ्यायची आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे जरासं असं पातळच, मी तुम्हाला दाखवते आहे तसं. आणि मग आपण याचीच फोडणी देणार आहे, याच्यात दुसरं काहीच नाही टाकायचं आहे, तुम्ही पुढं बघणारच आहे. मग कढईमध्ये मस्त तेल घ्यायचं आहे आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर फोडणीला टाकायची, जिरे मोहरी वगैरे काहीच टाकायचं नाही आहे. आणि जर आपण मसाल्याची स्लरी बनवली ती टाकून द्यायची आणि ना मस्त मिक्स करायची आहे. थोडं वेळ मिक्स करून घ्यायची आहे, थोडी परतून घ्यायची आहे. मिरच्या म्हणजे आपण सगळे मसाले कच्चे टाकले तर ते थोडे शेकले गेले का सोयाबीन त्याच्यामध्ये ॲड करायची आणि बस मिक्स मिक्स करत राहायचं आहे मसाल्याचं कोटिंग सोयाबीनला येईपर्यंत. आणि मस्त थोडीशी कोरडी रसरशीत पण होईल ती, तुम्ही पुढं बघू शकते. एकदम छान झाली आणि लिंबू पिळून खायची, खूप छान टेस्टी लागते. आणि वरण भातासंगत अप्रतिम लागते, अप्रतिम म्हणजे आमच्या क्रिशाला तर लय आवडते आणि सचिनला पण आवडलेली, पण तेच परत उशिरा जेवल्यामुळं पोटभर नाही खाता आलं. आणि सचिन आलेले, मी इथं ताट वाढलेलं बघू शकते, काकडी, वरण भात आणि सोयाबीन. बघा कसे बसलेले. मला कंटाळा येतो उशीर झाला का ते फ्रेशच राहतात बाई. आणि क्रिशू ऑलरेडी आधीच जेवली होती, म्हणजे ती खाली गेलेली. हा ये आता आम्ही जेवण बिवण करून बसलोय. आ आ क्रिशू डायरेक्ट मांडीवर, तू काय आता एवढी छोटी नाही आहे बाई. हा पप्पा किती गपकन बसली पाहिजे सोफ्यावर बसल्यासारखी, पप्पाने आवाज बी नाही काढला.
कारण पप्पाच्या हे सोफा आहे.
तर आम्ही जेवण बिवण करून बसलोय <coughs> आणि आता आम्ही मँगो डिलाईट पण पिलो.
Super mango delight.
त्याची रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकणे.
अय्यो, मी पडली असते.
आज लय असा सिम्पल सिम्पल ब्लॉग झाला आहे. ॲक्च्युली मी काल पण नव्हता केला, पण आज मस्त मी थोडा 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 केला आहे.
थोडं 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 थोडं
तर कारण मला थोडं बरं नाही वाटत आहे ना, हां त्याच्यामुळं.
व्यवस्थित बस.
तू का बरं एवढ्या गर्दीत घुसू राहिली पण क्रिशू?
कारण मला यायचंय.
गर्दीत वर्दी, गर्दीत वर्दी.
गर्दीत वर्दी हा पान. आणि आता आम्ही TV बघतोय. ॲक्च्युली टाईम तर लय झालाय. तुम्हाला सुट्टी उद्या?
का?
मग तुम्ही एवढे आरामात बसले, बाकी तर 10:30लाच चालले जातात झोपायला. आज नाही गेले म्हणून विचारलं. आणि आलेच उशीर आता काय माही, वाट पाहून पाहून पार मी थकून गेले. तर चला आता इथंच मी व्हिडिओ एंड करते.
व्हिडिओमध्ये काही पण आवडलं असेल लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आवडला असं नाही तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.
भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.